नाव आहे पिऊ आणि मिऊ.
म्यू.
घरामध्ये संगीता आणि कविता नावाच्या पाचवी सहावी मध्ये शिकणाऱ्या दोन बहिणी बहिणी असतात. तर त्या दोघी जणींना, त्या ज्या दोघी जणी बहिणी बहिणी असतात त्या आजी आजोबांच्याकडं गावाकडं गेलेल्या असतात. आणि त्या दोघी जणींना आई सांगते, आता तुमची शाळा सुरू होणार आहे, तुम्ही सगळ्यांनी लवकर घरी या. मग ती घरी येतात आणि मग त्यावेळेला त्यांना त्यांची आई एक छानशी आनंदाची गोड बातमी देते. काय असेल गोड बातमी? त्या दोघीजणी विचार करू लागतात, आई काहीतरी आपल्याला छानशी गोड बातमी देणार आहे म्हटली. मग जातात आईकडं, आईला विचारतात, आई आई सांग ना ग. मग त्या दोघी जणी सांगतात. दोघी जणींना त्यांची आई सांगते. आई म्हणते, आपल्या माऊला दोन बाळं झाली आहेत.
नंतर कर.
माऊ म्हणजे त्यांच्या घरातली मांजर.
म्हण.
त्या मांजरला दोन बाळं झाली आहेत, म्हणजे दोन पिल्ले झाली आहेत. मग आई त्यांना पिल्लांच्या जवळ घेऊन जाते. ती मांजर पिल्लांना पाजत असते.
थांब ना.
मग आणि त्या दोघी जणी काय ठरवतात, एक काळं मांजर असतं आणि एक पांढरं मांजर असतं.
नंतर आपण डान्स करताना काढ. मी डान्स करेन तेव्हा.
मग एकाचं नाव ठेवतात म्यू आणि एकाचं नाव ठेवतात पिऊ. काळ्याचं म्यू, पांढऱ्याचं पिऊ. मग त्या दोघी जणी काय करायच्या, दिवसभर त्या मांजरीशी खेळत बसायच्या. एखादं खेळणं लटकवायचं आणि त्या खेळण्याच्या भोवती खेळण्याला पकडण्यामध्ये, परत त्याला शिवण्यामध्ये, ह्याच्या असंच करण्यामध्ये त्या दोन्ही पिऊ आणि म्यूचा वेळ निघून जायचा. मग एक दिवशी काय होतं की घरामध्ये कसली तरी गडबड चाललेली असती. नेहमी काय व्हायचं, सविता आणि कविता दोघी जणी फक्त पिऊ आणि म्यूशी खेळण्यामध्येच दंग असायच्या. आणि मग त्या दिवशी काय चाललेलं असतं, कुठल्या तरी पिशवीमध्ये काहीतरी भरून ठेवलेलं होतं किचन कट्ट्यावरती, कुठल्या तरी पिशवीमध्ये 4-5 पुस्तकं होती, त्याच्यामध्ये काहीतरी होतं.
मॅडम पैसे.
पिऊ आणि म्यू त्या पिशवीमध्ये शिरल्या आणि आतमध्ये शिरून त्यांनी बघितलं की काय दिसतं त्याच्यामध्ये. तर पिऊला आणि म्यूला काही कळलं नाही. मग पिऊ आणि म्यू कुठे गेल्या पळत? आईकडे गेल्या. आईला म्हटल्या, आई आई घरामध्ये काय चाललंय ग? मग पिऊ आणि म्यू काय विचारतात हे माऊला कळलं होतं. माऊ म्हणाली, ते जे किचन कट्ट्यावर ठेवलेला आहे तो त्यांचा डबा आहे, तो त्या खाणार आहे. आणि जे काही तुम्हाला टेबलवरती दिसले पुस्तकं भरलेली ती पिशवी, ती पुस्तकं त्यांना पुस्तकं आणि वह्या ती घेऊन त्यांना शाळेमध्ये जायचं आहे. मग पिऊ आणि मी विचारतात, कशाला शाळेत, काय असते ही शाळा, का जातात त्या शाळेत? मग ती सांगते, माऊ सांगते, ही माणसांची पोरं असतात ना, ती शाळेमध्ये जातात आणि तिथं त्यांना कसं वागायचं, लिहायचं, वाचायचं हे सगळं शिकवलं जातं.
मग पिऊ आणि मिऊ म्हणतात, मग आम्ही पण जाऊ का तुमच्यासोबत शाळेत?
देते ना नंतर. काय काढ की माझा.
तर ते म्हणतात, नाही, नको, तुम्ही जायची काही गरज नाही, तुमची शाळा इथेच असते.
मला घेणारच नाही मॅडम डान्समध्ये. मी एकटी करते आंबे आंबे, मग तू कर.
स्वयंपाकघर, अंगण, बाहेर, इकडे तिकडे अडगळीची खोली, अशा ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी तिथं वावरायला शिकायचं, वरून उंचावरून उडी मारायला शिकायची.
मग तू व्हिडिओ कर.
हीच तुमची शाळा. मग पिऊ आणि मिऊ म्हणतात, मग आमची शाळा कधी घेणार? तर ती म्हणते, मीच तुमच्या शिक्षक आणि हीच आपली शाळा, मग तुमची पण शाळा उद्यापासून सुरू करायची. मग हो हो म्हणतात. आणि सविता आणि कविता पण गाढ विचार करण्यात झोपी जातात की उद्या काय काय असेल आपल्या शाळेमध्ये. आणि पिऊ आणि मिऊ सुद्धा शांतपणे झोपी जातात आणि काय म्हणतात, काय विचार करत असतात त्या झोपेमध्ये की उद्या आपल्याला आपली माऊ काय काय शिकवणार आहे, आपण काय काय नवीन शिकणार आहे. गोष्ट संपली.